महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदी सक्तीसाठी भांडतो असं Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर हिंदी सक्ती कुणाच्या दबावाखाली करताय असा सवालही त्यांनी उपस्थित केलाय. हिंदी सक्ती केंद्राचं पूर्वीपासूनचं धोरण आहे. मराठी सक्तीची सोडून हिंदी सक्तीची करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत असं देखील Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा हिंदी सक्तीसाठी भांडत असल्याचा आरोप Raj Thackeray यांनी आजच्या जाहीर सभेत केला आहे.
महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री हिंदीसाठी भांडतोय, मराठीसाठी, मराठी सक्तीची, इतर ज्या बाकीच्या शाळा आहेत याच्यामध्ये तुम्ही आज मराठी आणली पाहिजे, सक्तीची केली पाहिजे, ते सोडून तुम्ही हिंदी सक्तीची करण्याच्या मागे लागलेला आहात. कोणाच्या दबावासाठी? कोण दबाव टाकते तुमच्यावरती? हे केंद्रामधनं, हे केंद्राचं पूर्वीपासूनच आहे, काँग्रेस असल्यापासूनच आहे हे सगळं.